नऊआधी शाळा भरणार तर मिळणार नोटीस, प्राथमिक शिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनोने यांची माहिती. जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीविना सकाळी 9 पूर्वी भरणाऱ्या शाळांना कारणे दाखवा नोटीस बजावली जाणार आहे. अनेक शाळा नियम करूनही जर सकाळी 9 पूर्वी शाळा भरवत असल्याचे निदर्शनास आल्यास अशा शाळांवर कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. सकाळी 9 पूर्वी शाळा भरवायची असल्यास संबंधित शाळांनी सबळ कारण देऊन शिक्षणाधिकाऱ्यांची रीतसर परवानगी घेतली पाहिजे. त्यानुसार शिक्षणाधिकाऱ्यांची परवानगी न घेता सकाळी 9 पूर्वी भरणाऱ्या शाळांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शासनाच्या आदेशाचे पालन योग्य रीतीने होणे आवश्यक आहे. 9 पूर्वी शाळा भरवायची असल्यास संबंधित शाळांनी सबळ कारण देऊन शिक्षणाधिकारी यांची परवानगी घेणे आवश्यक आहे. विना परवानगी जर शाळा 9 पूर्वी भरवली जात असल्यास अशा शाळांवर नियमानुसार कारवाई होईल, अशी माहिती अमरावती जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनोने यांनी आज 30 जून रविवार रोजी दुपारी 2:30 वाजता दिली आहे.
नमस्कार, मी बुद्धभूषण सोनोने, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद अमरावती. 8 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयानुसार यावर्षी म्हणजे 2024 ते 25 या शैक्षणिक सत्रामध्ये 1 ते चौथीच्या ज्या शाळा आहेत तर त्या सर्व शाळांनी ज्या सकाळी भरत होत्या तर त्या 9 नंतर, 9 किंवा 9 नंतर भराव्या अशा शासन निर्णयानुसार सूचना आहेत. त्यानुसार आपण जिल्हा परिषदेमार्फत ज्या शासनाच्या गाईडलाईन्स आहे त्यानुसार सर्व शाळांनी पाळाव्या अशा आपण सूचना दिलेल्या आहेत. सर्व गटशिक्षणाधिकारी यांना तसेच महानगरपालिका शिक्षणाधिकारी यांनासुद्धा आपण त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये शाळेमध्ये बदल, शाळेच्या वेळेमध्ये बदल करत असताना विद्यार्थ्यांच्या जो एकूण तासिका आहेत तर त्या पूर्ण होणे आवश्यक आहे, पहिली ते चौथीच्या वर्गासाठी तसेच पाचवी ते दहावी. तर त्यांचा जो RTE नियम 2009च्या नियमानुसार ज्या तासिका पूर्ण होणे आवश्यक आहे त्यासुद्धा वेळेमध्ये बदल करत असताना सर्वांनी त्याचा काळजी घ्यावी आणि तासिका पूर्ण होतील यावर भर द्यावा. तसेच पहिली ते चौथीचे जे मुलं आहेत तर त्यांना सकाळी झोप होत नाही, वेगवेगळ्या कारणामुळे त्यांना शाळेमध्ये जाताना त्रास होतो. तर त्यामुळेच हा शासन निर्णय जो आहे तो शासनाने काढलेला आहे आणि त्याबाबत आम्ही सर्व शाळांना सूचना देणार आहोत. आणि ज्या काही शाळांना जर अगदीच काही अडचण असतील की त्या भरू शकत नसतील तर त्यांनी शिक्षणाधिकारी यांच्याकडे लेखी अर्ज करावा शाळेमध्ये बदल करण्यासंदर्भात, त्यावर त्यांना उचित मार्गदर्शन करण्यात येईल. धन्यवाद.